प्रेम प्रकरणातून एका इसमाचे अपहरण करण्याचा प्रयत्न त्र्यंबक रोड भागात घडलाय. फिर्यादी तेजस घाटगे याचे गिरीश शिंगोटे आणि त्याच्या साथीदारांनी अपहरण करण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याचा मोबाईल हिसकावून घेतला होता. मात्र तेजस घाटगे याने कशीबशी आपली सुटका करून घेत पपया नर्सरी येथे पोलीस चौकीत दाखल झाला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. प्रेम प्रकरणातून ही घटना घडल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस आणि गुन्हे शाखेच्या युनिट 1 आणि 2च्या पथकानं संयुक्त कारवाई करून दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलंय. अपहरण करणाऱ्या इसमाच्या पत्नीचं अपहरण करणाऱ्या मुख्य आरोपीशी प्रेमसंबंध होते. दुसऱ्या घटनेत पंकज बन्सीलाल तेली याचे दुपारी 1 वाजता 4 ते 5 जणांनी अपहरण करण्याचा प्रयत्न केला. अलोकलाल मणियार, गणेश पवार आणि विजय औचित्ते यांनी तेली यांना मारहाण करून अपहरण केले. उपायुक्त किशोर काळे यांनी याविषयी माहिती दिली आहे.
17 सप्टेंबर रोजी अशा पद्धतीची जी घटना त्या ठिकाणी नाशिकमध्ये दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली होती, त्याच्या संदर्भानं सातपूर पोलीस स्टेशन येथे आपण अपहरणाचा गुन्हा देखील दाखल केला होता. याच्यामधल्या आपण ती संबंधित गाडी देखील सीज केलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण 2 विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी आपण ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये अजून इतर काही आरोपी देखील निष्पन्न झालेले आहेत, त्यांचा देखील शोध सुरू आहे. लवकरच आम्ही त्यांना देखील ताब्यात घेऊ. मात्र सदरचा प्रकार हा त्या ठिकाणी प्रेम प्रकरणातून झाला होता असं साधारणपणे सकृतदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे आमचं नागरिकांना एकच आव्हान आहे की आपण आश्वस्त राहावं, आपण अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारे घाबरून जावं असं कुठलंही वातावरण निश्चितपणानं नाही आहे. आणि याच्यामध्ये उर्वरित आरोपितांना देखील त्या ठिकाणी अटक करून आम्ही पुढची कायदेशीर कारवाई जी काय आहे ते करत आहोत. हे आरोपी नंबर 1 जो अजून अद्याप फरार आहे, त्याच्या वापरात ती गाडी होती असं सकृतदर्शन निष्पन्न होतं आणि ते त्यांना घेऊन सध्या तरी असं दिसतंय की त्याला एका पर्टिक्युलर लोकेशनला ते घेऊन जाणार होते. आणि साधारणपणे याच्या पाठीमागचा उद्देश फक्त एवढाच होता की त्या संबंधित महिलेसोबतचे असलेले संबंध त्यांनी तोडावे किंवा त्याच्यासोबत संबंध ठेवू नये असा उद्देश होता असं सकृतदर्शनी तरी दिसतंय. मात्र तरी परंतु याच्यामध्ये अधिक सखोल तपासांतेच आपल्याला त्याच्यामध्ये फर्दर काही सांगता येईल. पूर्वी ती संबंधित जी महिला आहे ती त्या आरोपींसोबत त्या ठिकाणी पूर्वी राहिलेली पण आहे किंवा राहत होती असं साधारणपणे पाठीमागच्या 3 वर्षापासून दिसून आलेलं आहे त्या ठिकाणी.
आणि याचं लग्न कधी झालं होतं त्या महिलेसोबत?
एक साधारण 6 महिन्यापूर्वीच झालं होतं. 6 महिने पण नाही म्हणता ना, मे महिन्यामध्ये झालं होतं, साधारणपणे 2-3 महिने झाले त्याच्यामध्ये. ठीक आहे. अशीच एक घटना काल देखील दिनांक 18 सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी हा प्रकार घडला, परंतु त्याची सुरुवात आपल्याकडे सातपूरमधून झाली होती. यामध्ये सातपूर च्या हद्दीमध्ये राहणारा एक युवक आहे, त्याला देखील त्या प्रेम प्रकरणाच्या ह्याच्यातून 3 एकंदरीत यातले आरोपी आहेत. त्या आरोपींची मी नावं आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये एक आहे आरोपी संदीप आलोकलाल उर्फ बाबू मनियार, दुसरा आहे गणेश पगार आणि तिसरा आहे विजय औचित्य. या 3 आरोपींनी यातला जो आपला पीडित आहे पंकज तेली याला उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी घेऊन जाऊन त्या ठिकाणी डांबून ठेवून थोडीशी मारहाण पण केलेली आहे. आणि याच्यामध्ये देखील प्रेम प्रकरणाचाच विषय होता. मात्र याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं दिसून आलेलं आहे. त्या पार्श्वभूमीच्या आधारावरती आम्ही फर्दर त्याच्यामध्ये त्यांच्याविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई देखील करत आहोत.
एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या अपहरणाच्या घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.